तुम्हाला गप्प करायला आणि आमच्यासाठी दिल्लीवाले मोठे मोठे अधिकारी. आणि त्याच्यात तर केजरीवाल साहेबांना तुमच्या नेत्यांना टाकला. आणि कदाचित हे इलेक्शन झाल्यावर आमचंही तसंच व्हायचंय. इतकं बोललोय, बघा तर काय अवस्था. पण आम्ही कोण आहोत? आम्ही मराठी माणसं आहोत. या भूमीमध्ये जन्मलेली स्वाभिमानी मराठी माणसं. आम्ही कोणालाही घाबरत नाही. दिल्ली समोर आम्ही कधी झुकत नाही. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. अहो, हे नेते दिल्लीला गेले, कशासाठी गेले? मला मुख्यमंत्री, मला उपमुख्यमंत्री बनवा, मला हे पद द्या, मला ते पद द्या. परत एकदा दिल्लीला गेले, कशासाठी गेले? की आम्हाला 9 तिकीट द्या, आम्हाला 8 तरी द्या, आम्हाला 7 तरी द्या, अहो नाही 6 तरी द्या, अहो 5 तरी द्या. शेवटी कितीवर? 4 वर. आणि 2 ठिकाणी तर नातेवाईकच आहेत. तिकडं मी धाराशिवला गेलो, कोण जवळचेच नातेवाईक आहेत, त्यांचा मुलगा लय हुशार आहे. भाषणामध्ये काय सांगितलं? का हुशार आहे सांगतो, कारण का तो लय दिलचा लय बच्चा आहे, दिलचा लय सच्चा आहे. काय बोलला तो? 2019 ला दादांचं आमचं ठरलं होतं की भाजपमध्ये जायचं. दादा म्हणजे तुम्ही आता जावा, मी नंतर येतो. पण झालं असं, साहेबांनी जादू केली, तुम्ही सर्वांनी पाठिंबा दिला, खूप आपले आमदार निवडून आले, कष्ट घेतले. साहेबांचं वय काय होतं तेव्हा? 80 वय होतं. 80 वय तसं जास्तच होतं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाडीने फिरले, लोकात गेले, लोकांनी त्यांचा विश्वास ठेवला आणि या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार तिथे आलं. आणि जर आलं नसतं तर कदाचित 2019लाच गेले असतील. मी नाही म्हणत, मी म्हणत नाही, जवळचाच नातेवाईक म्हणतोय. मग आज तुम्ही साहेबांवर काय म्हणताय की साहेबांनी आम्हाला न्याय दिला नाही, पद दिलं नाही. तुम्हाला असं वाटतं का साहेबांनी त्यांना पद दिलं नाही, न्याय मिळाला नाही, असं वाटतं तुम्हाला? मग का खोटं बोलताय तुम्ही? आज बोलायचं असेल तर विकासावर बोला ना. आज बोलायचं असेल शेतकऱ्याला तुम्ही गेल्या वर्षभरात काय दिलं हे सांगा. काहीच दिलं नाही आमच्या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, मुलांना. आणि फक्त काय चाललंय तर नेत्यांचा विकास. हे जे काय हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही मला सांगा, साहेबांच्या बाबतीत जे काय जवळच्या लोकांनी केलं ते योग्य केलं का चुकीचं केलं? तुमच्या घरामध्ये ही परिस्थिती आली असती, तुम्ही तुमच्या कुटुंबाला सोडून गेला असता का? गेला असता का? नाही, आम्ही नाही गेलो. जे तुम्ही भूमिका घेतली असती तीच आम्ही भूमिका घेतली. साहेबांबरोबर राहायची, विचाराबरोबर राहायची आणि संघर्ष करायचे. काय चुकलं आमचं? काय चुकलं ताईचं? ताईच्या बाबतीत सुद्धा जर बघितलं तर भावाने शब्द दिला होता ताईला. ताईला काय सांगण्यात आलं होतं? या भागाचे विषय केंद्रात मांडायचे. ताईने मांडले, आरक्षणाचे मांडले, विकासाचे मांडले, बेरोजगारीचे मांडले, सर्व मांडले. आणि आपलं सरकार राज्यात होतं, या परिसराचा विकास करण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. गडकरी साहेबांकडनं मोठा रोड आणला, विकास कामं केली ना. पण भावानी काय सांगितलं होतं? भावानी सांगितलं होतं सगळी राजकीय यंत्रणा मी बघतो. ताईने काय सांगितलं? भाऊ म्हणतोय भावावर विश्वास बहिणीचा.
साफ मन, ओके, ठेवला विश्वास. आणि काय केलं दादांनी? गेले यंत्रणा घेऊन. मग आता मला तुम्हाला विचारायचंय, अख्खा महाराष्ट्र साहेबांबरोबर आहे, अख्ख्या महाराष्ट्राने इलेक्शन ताब्यात घेतलंय, तर इंदापूरच्या पब्लिकला, इंदापूरच्या नागरिकांना, स्वाभिमानी नागरिकांना मी विचारतोय, तुम्ही कोणाबरोबर आहात? कोणाबरोबर आहात? मागे दुकानात जे दिसतात, मला तुमचा आवाज येणार नाही, फक्त माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल तर हात वर करून सांगा तुम्ही साहेबांबरोबर आहात. साहेबांबरोबर आहात का? बस. नेते आणि मलिदा गँग म्हणते एकटे पडलेत. आणि एवढं तर पब्लिक तुम्हाला गोळा सुद्धा होत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब आले, खूप गर्दी झाली, मागचे थोडेसे सोडा, पुढचे 4 लाईन घ्या, एवढी गर्दी झाली त्यांना भेटायला, उपमुख्यमंत्र्याला. आणि तर ताईला भेटण्यासाठी एवढी गर्दी का? साहेबांवरचं तुमचा असणारा विश्वास आणि तुमचं प्रेम हे कायम ठेवायचंय. आणि सुप्रिया ताईला आपल्याला कमीत कमी 3-3.5 लाखाने निवडून आणायचे. आणि हेच काय होतं, हे मलिदा गँग, मला आता मी परवा इकडनं गेलो, काही लोकांना भेटलो, गेलो तिथं मी बघितलं एक कॅनल, कोणाची शेती मला माहित नाही कोणाची शेती आहे, पण तिथं मोठे मोठे टँक दिसले मला. मग पुढे आलो, लोक म्हणले आम्हाला प्यायला पाणी नाही. म्हणलं चालू आहे ना पाणी. ते म्हणले नाही, ते काही लोकांच्या शेताकडे वळवलंय. असं काय झालं का इकडं? पण मलिदा गँग नाही ना, आपल्यातच कोणतरी असेल. हा, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट त्यांना, पाणी त्यांना, आणि मग लोकांनी काय करायचं? बाकीच्यांनी टाळ्या वाजवायच्या. मग आता नुसतं टाळ्या वाजवायच्या आपण. मग आता काय करायचं? टाळ्या नाही वाजवायच्या आपल्याला, आता तुतारी वाजवायचे. लोकसभेतून आपल्याला दाखवून द्यायचंय की सामान्य लोकांची ताकद ही मोठी आहे. नाही तर काय, पूर्वी कसं व्हायचं की मतदान आपण करायचो, कार्यकर्ते पळायचे आणि क्रेडिट कोण घ्यायचं? आता दाखवून द्यायचं ना की पब्लिक सुद्धा करू शकतं. 70,000 लीड नाही, आम्ही 1 लाखाची लीड तिथं करू शकतो. काही लोक धमकी देतात ऊस घेणार नाही वगैरे, त्यांना म्हणून धमकी देणं बंद करा. ऊस जर इथे एक सुद्धा टिपूर पुढे राहिलं ना, त्याला आम्ही जबाबदार आहोत. सुप्रियाताईंच्या समोर सांगतो. अहो, मला पण अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला एका बँकला सांगून. गेले काही 10-15 दिवस मला थोड्याशा अडचणी आणल्या, पण आम्ही कुठून ना कुठे करतो, शेवटी पवार आहे ना, आम्ही करतो काहीतरी. त्यामुळे आता आम्ही केलं नियोजन, जर काही पेमेंट राहिलं असेल तर पुढच्या आठवडाभरात तुमच्या अकाउंटला येऊन जाईल, काय टेन्शन नाही. त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही, एक सुद्धा टिपरू इथं राहणार नाही. आणि जर हे म्हणत असतील ना आमचे पाय धरा मगच तुमचा ऊस तोडतो, त्यांना म्हणा जावा घरी, आम्ही आमचे आहात, आमच्या हक्काचे कारखाने आहेत आणि आमचा हक्काचा कारखाना इथं ऊस घेऊन जाईल. त्यामुळे कोणालाही तुम्हाला तिथं हात पसरवायचे कारण नाही. हे दिल्ली समोर झुकतात, इथं या मलिदा गँग समोर आपल्याला झुकण्याचं कारण नाही. आपण स्वाभिमानी लोक आहोत, तुमची त्या बाबतीतली काळजी आपण तिथं घेऊ.
त्याच्याच बरोबर काही लोक म्हणतात उद्या काय होणार? अहो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नाही तर कारखाना असू द्या, दूध संघ असू द्या, नाही तर कुठलंही दुसरे उद्याचं इलेक्शन असू द्या, त्याच्यामध्ये प्रत्येक इलेक्शन आपण लढणार आणि प्रत्येक कार्यकर्त्याला आपण न्याय देणार. त्यामुळे कुणीही काय बोललं तरी आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो. जाता जाता लोकशाही वाचवायची, संविधान वाचवायचंय आणि ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तर मग आता उद्या मी साहेबांना फोनवर बोलणार आहे. साहेबांना काय सांगू, इंदापूरकरांनी जबाबदारी किती लाखाची घेतली? अरे काय इथं काय तो बोली लागल्यासारखं चाललंय. बारामतीला 1.5 लाखाची घेतली, किती घ्यायची आपण? हात वर करून सांगा, कितीची लीड? एक एक मत महत्वाचं आहे. त्यामुळे ग्रामपंचायतचे इलेक्शन लढतो तसं तुम्हाला लढावं लागेल. आणि लढत असताना मध्ये जर मलिदा काय गेली तर काय करणार? बाजूला करून मग काय तुतारी वाजवणारा माणूस हा आपल्या सुप्रियाताईंच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभं राहावा, एवढीच विनंती मी एक कार्यकर्ता म्हणून करतो आणि एक स्वाभिमानी नागरिक म्हणून करतो. तुमचा आत्मविश्वास बघितल्यानंतर मला नक्कीच माहिती आहे 1 लाखापेक्षा जास्त लीड फक्त इंदापूर तालुक्यात येईल आणि त्याचं पूर्णपणे योगदान तुम्हाला असेल आणि सामान्य कार्यकर्त्याला असेल, एवढंच सांगतो थांबतो. कोणालाही कार्यकर्त्याला जर उद्या अडचण आली तर आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत, एवढंच इथं सांगतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय आप्पासाहेबजी जगदाळे आपणास विनंती आहे की 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचे. सन्माननीय आप्पासाहेबजी जगदाळे साहेब.
आज या ठिकाणी लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार आणि आपल्या उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळे, कर्जत जामखेडचे तरुण तडफदार आमदार आणि आमचे सहकारी मित्र रोहितदादा पवार, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले पत्रकार, मतदार बंधू भगिनींनो, आज आपल्याला ताईंना मतदान करा हे सांगण्यासाठी आम्ही या कळस गावामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, पवार साहेबांनी 40-50 वर्ष या राज्यामध्ये जे काम केलं ते तुम्ही आम्ही विसरू शकत नाही. आणि खऱ्या अर्थानं गेल्या महिन्या 2 महिन्यापूर्वी चंद्रकांतदादा पाटील भाजपचे नेते बारामतीमध्ये आले. त्यांनी काय सांगितलं? पवार साहेबाला आम्हाला संपवायचंय. मित्रांनो, मला तुम्ही सांगा, या महाराष्ट्राचा स्वाभिमान तुम्ही संपवून देणार आहे का? आणि हा स्वाभिमान संपवून द्यायचा नसेल तर सुप्रियाताईंना आणि पवार साहेबांना ताट मानेनं या लोकसभेमध्ये पाठवायचं आपल्याला.
आणि हे सांगण्यासाठी म्हणून आम्ही या कळस गावामध्ये आलेलो आहे. अरे शेतकऱ्याच्या जाणत्या राजाला तुम्ही संपवाय चाललाय, ही तुमची भाषा कुणाला विचारून तुम्ही हे बोलला? हे आपल्याला परत कुठे तर आल्यावर त्यांना विचारावं लागेल. ह्या गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. महाराष्ट्राचं नाव या संपूर्ण देशामध्ये जर कोण ओळखत असेल, सर्व जनता या देशातली ओळखते की पवार साहेबांना ओळखते. आता राज्यामध्ये सांगा, एका तरी नेत्याला देशामध्ये ओळखलं जातं का? कृषी मंत्री कोण आहे सांगा बरं तुम्ही, कृषी मंत्री कोण आहे? मागतल्या 2009 साली
जो नाव सांगेल त्याला बक्षीस देऊ.
2009 साली कोण कृषी मंत्री होता? हा, म्हणजे पवार साहेबाला हा देश ओळखतो. पवार साहेबाला कळसमध्ये काय पिकतं, भविष्यामध्ये काय पिकवायला पाहिजे हे समजतं. भविष्यामध्ये कोणत्या मालाला भाव चांगला येणार आहे, परदेशातनं कोणची कांदे आणून या कळसमध्ये लावायची ही पवार साहेबाला माहित आहे. बरोबर आहे का? कोणत्या गाईला दूध जास्त देऊ शकतात त्या गाई पवार साहेबाला माहित आहेत का नाही? मग बैलातलं माहित आहे, गायातलं माहित आहे, घोड्यातलं माहित आहे, माणसातलं माहित आहे. असा असणारा नेता हा पवार साहेब आहेत आणि म्हणूनच आपल्याला पवार साहेबाला मतदान करायचं एवढंच या ठिकाणी ठणकून सांगतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आपला स्वाभिमान, आपला अभिमान, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महासंसदरत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे आपल्याला संबोधित करतायत. गेली 17 वर्षे ज्यांनी आपल्याला कुटुंबाप्रमाणे जपलं ते आपल्या हक्काच्या ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या.